माझे नाव अंजली आहे. रवी आणि मी एक वर्ष डेटिंग केल्यानंतर लग्न केले. आमच्या लग्नाला काहीच मित्र आणि फक्त जवळचे नातेवाईक आले होते. रवीलाही तेच हवे होते. लग्न शॉर्ट आणि सिंपल व्हावे अशी त्याची इच्छा होती. आम्ही इथे पुण्यातच राहतो, तर रवीचे आई-वडील गावीच असतात. रवी त्याच्या आई-बाबांचा एकुलता एक मुलगा आहे. रवी फारसा कधी गावी जात नाही. जेव्हा कधी त्याच्या आई-बाबांना आम्हाला भेटायचे असते तेव्हा ते इथे पुण्यातच येतात. लग्नानंतर मी माझी नोकरी सोडून हाऊसवाईफ बनले आहे आणि घराकडे पूर्ण लक्ष देत आहे. आम्ही नुकतेच येथे एक छोटेसे घर देखील घेतले आहे. आमचे घर रस्त्याच्या कडेला आहे. खिडक्यांमधून रस्ता दिसतो. आमच्या स्वयंपाकाच्या खिडकीतूनही रस्ता दिसतो. रवीची ऑफिसची वेळ सकाळी 9 आहे. त्यामुळे त्याला मी सकाळी लवकर ऑफिसचा टिफिन बनवून देते. सकाळी सकाळी स्वयंपाक करत खिडकीच्या बाहेरची वर्दळ बघणे हा आता माझा नेहमीचा छंद झाला आहे. गेल्या 2-3 दिवसांपासून आमच्या खिडकीच्या बाहेरच्या रस्त्याच्या पलीकडे साधारण तिशीची एक मुलगी मला दिसत आहे. मला काहीच कळत नव्हतं की ती सारखी सारखी एकाच ठिकाणी का उभी राहते. माझ्या मनात खूपच प्रश्न उभे राहत होते. कोण असेल बरं ती मुलगी? का सारखी सारखी त्याच ठिकाणी उभी असेल? तिला काही अडचण असेल का? ती रस्त्यापलीकडे उभी राहून सारखी आमच्या घराकडे पाहत बसते. पहिल्यांदा मला वाटले की उभी असेल कुणाची तरी वाट बघत, म्हणून मी त्याकडे दुर्लक्ष केले. पण परत तेच तेच होऊ लागले. मग मला वाटले की तिच्याशी जाऊन बोलावे. कदाचित ती आमच्या घराला दुसऱ्याचे घर समजत असेल. पण नंतर मी विचार केला की अनोळखी व्यक्तीशी का बरं बोलायचं. मी रवीला सांगायला गेले तर तो झोपला होता. मग त्याला न उठवता मी खाली गेले आणि रस्त्यापलीकडे त्या मुलीच्या थेट समोर जाऊन उभी राहिले. तिला विचारले, ताई, कोण तुम्ही? तुम्हाला काही मदत हवी आहे का? तुम्ही आमच्या घराकडे पाहून कशाला कुणाला शोधत आहात? यावर ती घाबरून म्हणाली, रवी इथेच राहतो का? मला काहीच कळत नव्हते की हिला रवी कसं माहिती? मी म्हणाले, हो, पण तुम्हाला कसे माहीत? तुम्ही त्याला ओळखता का? हे ऐकून ती घाबरली आणि घाईघाईने तिथून निघून जाऊ लागली. मला काहीच समजले नाही की ती असं का वागली असेल.
माझ्या मनात खूप प्रश्न येत होते. मी तिला मागून भरपूरदा हाकसुद्धा मारली, पण मागे देखील वळून न बघता ती निघून गेली. मी घरी परत आल्यावर रवी जागा झाला होता. मी कुठे गेले होते असे त्याने विचारले. मी त्याला झाला सगळा प्रकार सांगितला. हे ऐकून रवीचा चेहरा फिका पडला. मी त्याला हेही सांगितले की तिलाही तुझे नाव माहीत होते. मला रवीवर थोडासा संशय यायला लागला होता. कोण होती रे ती रवी? मी रवीला विचारले. ती तुला कशी ओळखते? हे ऐकून रवीला राग आला. तो म्हणाला, अगं वेडी आहेस का तू? मला कसं माहीत असेल? पण रवीच्या चेहऱ्यावरचा बदललेला रंग पाहून मला आश्चर्य वाटले. पण ह्या विषयाला जास्त हवा न देता तो विषय आम्ही तिथेच थांबवला. परत रात्रीपर्यंत आम्ही याच्यावर काही बोललो नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी उठले तेव्हा रवी आधीच उठून मला न सांगता कुठेतरी बाहेर गेला होता. किचनमध्ये गेल्यावर बघितले तर रवीने किचनची खिडकी घट्ट बंद करून ठेवली होती. मला काहीच समजायला लागले नव्हते की रवी असा का वागत आहे. माझा संशय अजून गडद होऊ लागला होता. माझ्या डोक्यात खूप विचार येऊ लागले होते. की रवीने ही खिडकी का बंद केली असेल? असा विचार करत खूप प्रयत्न करून मी किचनची खिडकी उघडली. खिडकी उघडली तशी आपसुकच माझी नजर खाली रस्त्यावर गेली. रस्त्यापलीकडे रवीला त्या कालच्याच मुलीशी बोलताना पाहून मला आश्चर्य वाटले. मित्रांनो, तुम्हाला जर आमच्या चॅनलवरील कथा आवडत असतील तर कथेला नक्की सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन नवीन कथा ऐकण्यासाठी बेल आयकॉन नक्की प्रेस करा. तर त्या मुलीवर रागवत होता रवी आणि तिच्याशी ओरडून बोलत होता तो. ती मुलगी बिचारी रडत रडत हात जोडून काहीतरी सांगत होती, पण रवीने रागवत तिला बोट दाखवून तिथून निघून जायला सांगितले. काय चालले होते ते मला समजतच नव्हते. शेवटी वैतागून मी खिडकी बंद केली. थोड्या वेळाने रवी घरी आला. मी त्याला विचारले, कुठे गेला होतास रवी? हे काय खालीच गेलो होतो ब्रेड आणायला. हातातील ब्रेडचा पुडा टेबलवर ठेवत रवी म्हणाला. मला कळत होते की रवी माझ्याशी खोटं बोलत होता, कारण सगळा प्रकार झालेला होता तो मी माझ्या डोळ्यांनी बघत होता. जणू काही झालेच नाही असे रवी वागत होता. त्याने खाली झालेला प्रकार मला अजिबात सांगितला नाही. मीही त्याला काही बोलले नाही. पण आता माझ्या मनात चित्रविचित्र विचार येऊ लागले आणि ते साहजिकच होतं. रवी माझ्यापासून काय लपवत आहे? रवीशी लग्न करण्यात माझी काही चूक तर नाही झाली ना? कोण होती ती मुलगी? रवीची एक्स गर्लफ्रेंड तर नसेल ना? असे विचित्र आणि भयानक विचार माझ्या मनात फिरू लागले होते. रवीने मला फसवले आहे का?
आणि तिला देखील फसवले आहे का? कालपर्यंत मला त्या मुलीचा राग येत होता पण आता तिची दया येऊ लागली होती. मला सकाळच्या प्रकाराबद्दल रवीला जाब विचारावासा वाटला पण तो खोटं बोलणार हे मला माहीत होतं. या सगळ्याचा विचार करत करत माझी तब्येत ढासळली. संध्याकाळपर्यंत मला सणकून ताप आला. संध्याकाळी रवी घरी परत आला तेव्हा त्याने मला पटकन तापाचे औषध दिले पण मी ते घेतले नाही. मला रवीची कुठचीच गोष्ट आता ऐकावीशी वाटत नव्हती. मला त्याचा खूपच राग येऊ लागला होता. आता माझ्या मनातला संशय अजूनच गडद होऊ लागला होता की नक्कीच रवीने मला फसवलं आहे. शेवटी ह्या सगळ्याचा परिणाम म्हणून रात्री मी चक्कर येऊन खाली पडले. रवीने मला पटकन गाडीत घालून जवळच्या हॉस्पिटलमध्ये नेले. तिथे गेल्यावर मी शुद्धीवर आले. डॉक्टरांनी मला ॲडमिट करायची गरज नाही असे सांगून औषध लिहून दिले. रवी औषधं आणायला केमिस्टकडे गेला आणि मी हॉस्पिटलच्या पार्कमध्ये बसले. त्याचवेळी ती मुलगी मला पुन्हा हॉस्पिटलमध्ये दिसली. मला खूप वेगळी फिलिंग वाटत होती. तिला पाहताच मी पटकन तिच्याकडे गेली आणि तिचा हात धरला. तिला वैतागून विचारले, कोण आहेस तू, जिने गेल्या 2-3 दिवसात माझ्या आयुष्यात अशी प्रचंड उलथापालथ निर्माण केली? मला खूपच राग येत होता त्या मुलीचा. सकाळी तू रवीशी काय बोलत होतीस? मी रागाने विचारलं. तुझा आणि त्याचा काय संबंध? मग त्या मुलीने मला तिची आणि रवीची पूर्ण हकीकत सांगितली. मला खूप मोठा धक्काच बसला. रवी इतक्या उलट्या काळजाचा का बरे निघाला? मला रवीचा खूप राग येऊ लागला होता. रवी असा वागेल मला याची कल्पना देखील नव्हती. एवढी मोठी गोष्ट त्याने माझ्यापासून लपवून ठेवली. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी मी त्या मुलीला घरी बोलावले. संध्याकाळी रवी घरी आला असता आपल्या घरात त्या मुलीला पाहून चपाचप तिच्या अंगावर ओरडला, रेवा, तू इथे कधी आलीस? कशी आलीस? चालती हो आधी. तुला सांगितले होते ना अंजलीपासून दूर राहा म्हणून, तरी तू का आलीस इथे? मी आणलंय रेवा वन्सांना इथे. त्यांना काहीही वाईटसाईट बोलण्याचा अधिकार तुला नाही आहे रवी. मी रवीला म्हणाले. रवी एकदम चकित होऊन माझ्याकडे बघतच राहिला. मी म्हणाले, हो रवी, मला सगळे माहिती पडले तू वन्सांशी कसे बोलला आहेस ते. किती कठोर आहेस तू. लाज वाटते मला तुझी. रेवाताई तुझी सख्खी बहीण असूनदेखील तुला तिच्याबद्दल जरादेखील माया नाहीये का? असं का? खरंतर रेवा ही रवीची सख्खी बहीण होती. 2 वर्षांपूर्वी तिने पळून जाऊन लग्न केले होते. तेव्हापासून रवी आणि त्यांच्या आईबाबांनी रेवाताईशी सगळे संबंध तोडून टाकले होते. इतकेच नव्हे तर मलादेखील तिच्याबद्दल काहीही सांगितले नाही. काल मला रेवाताई हॉस्पिटलमध्ये दिसली तेव्हा तिने मला सगळी हकीकत सांगितली. आता रेवाताईचा नवरा हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे. त्यांना मदतीची गरज आहे. त्यांचे हार्टचे ऑपरेशन होते आणि त्यासाठी तिला 5 लाखाची गरज होती म्हणून ती रवीला मदतीसाठी भेटली होती. पण रवीने तिला पैसे देण्यास नकार दिला आणि तिला उलट तिथून निघून जाण्यास सांगितले आणि हाकलून दिले. रेवाताईची कहाणी ऐकून मला फार वाईट वाटले. मी रात्रीच 5 लाख रुपये तिच्या अकाउंटमध्ये ट्रान्सफर केले आणि तिला दुसऱ्या दिवशी संध्याकाळी घरी बोलावले. मी रवीला म्हणाले, इतका कसा रे तू निर्दयी झालास? झाले गेले सगळे विसरून तू रेवाताईशी समेट का करत नाहीयेस? मला रेवाताई खूप आवडली. त्यांचा स्वभाव खूप छान आहे. तू झालं गेलं सगळं विसरून जा. अरे कितीही झाली तरी ती तुझी सख्खी बहीण आहे. ज्या माणसाला स्वतःच्या बहिणीचे अश्रू बघून दया येत नाही त्या माणसात माणुसकीच शिल्लक नाही. मला अगोदर माहीत असते तर तू इतका कठोर आहेस तर मी तुझ्याशी लग्न केलंच नसतं. माझे बोलणे ऐकून रवीला वाईट वाटले. त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. तो ढसाढसा रडू लागला आणि रडत रडत तो म्हणाला, रेवाताई मला माफ कर. मी तुझ्याशी असे वागायला बोलायला नको होते. पण आम्ही तुला खूप लाडाकोडात वाढवले होते. एके दिवशी तू कोणालाही काहीही न सांगता घरातून पळून गेलीस. अगं तुझे प्रेम होते तर आम्हाला कमीत कमी विश्वासात घेऊन सांगायचे तरी होते. पण तू पळून गेलीस आणि आम्हाला एकदम आमचा विश्वासघात झाल्यासारखे वाटले. गावात आपल्या कुटुंबाची खूप बदनामी झाली गं. म्हणून आम्ही ठरवले की आता तू आमच्यासाठी मेलीस म्हणून. पण आता झाले गेले गंगेला मिळाले. मला एकदा माफ कर. मी आईबाबांना देखील समजावेन. ही वेळ परत येऊ देणार नाही. आमचंही चुकलंच. रवीला रडताना बघून रेवाताईदेखील रडू लागले. त्या दोघा भाऊ बहिणींना रडताना पाहून माझे डोळेदेखील भरून आले. पण आता त्यांच्यातील सर्व तक्रारी दोघांच्या अश्रूंनी संपल्या होत्या. मग रवी स्वतःच रेवा ताईला घेऊन हॉस्पिटलमध्ये गेला. त्याने आईबाबांनाही फोन करून पुण्यात बोलावून घेतले. त्यांना समजावले.
दोघांनीही आपल्या मुलीला मोठ्या प्रेमाने मिठी मारली. आता रेवाताईची पतीची एक प्रगती चांगली आहे. देवाकृपेने आमचे सगळ्यांचे आयुष्य आता खूप सुखी झाले आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.